प्रत्येकाला सुंदर, चमकदार आणि निरोगी त्वचा हवी असते. यासाठी बाजारातील महागड्या उत्पादनांपेक्षा घरगुती उपाय अधिक सुरक्षित आणि प्रभावी ठरतात. स्वयंपाकघरातील काही साध्या गोष्टींचा योग्य वापर केल्यास त्वचा निसर्गाने दिलेल्या सौंदर्याशी उजळू शकते. चेहऱ्याच्या उजळण्यासाठी मसूर डाळ आणि तूप यांचा लेप उपयुक्त आहे. मसूर डाळ दुधात मिसळून रोज चेहऱ्यावर लावल्यास काही दिवसातच त्वचेला निखार येतो. तसेच डाळिंबाच्या सालीचा मधासोबत लेप केल्यास चेहऱ्यावरील वांग आणि डाग कमी होतात. दुधात जायफळ उगाळून लावल्याने त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. कोरड्या आणि तेलकट त्वचेसाठी वेगवेगळे उपाय देखील आहेत. तेलकट त्वचा असल्यांनी रात्री बटाट्याचा किस चेहऱ्यावर चोळावा, तर सकाळी मसूर डाळ पाण्यात भिजवून दुधासोबत लेप लावावा. यामुळे चेहऱ्याचा तेलकटपणा कमी होतो आणि त्वचा उजळते. कोरड्या त्वचेसाठी कच्च्या दुधाने चेहरा धुवावा आणि बदाम लवंगयुक्त तेलाने मालिश करावी. यामुळे त्वचा मऊ आणि तजेलदार होते. तारुण्य टिपिका आणि पिंपल्स यांसाठी हर्बल उपाय फायदेशीर ठरतात. धने, वेखंड आणि लोध्र यांचा दुधासोबत लेप करून लावल्यास मुरळे आणि त्वचेवरील डाग दूर होतात. आठवड्यातून एकदा गरम पाण्याने वाफ घेऊन गुलाब पावडर, चंदन पावडर आणि गुलाब पाणी यांचा फेस पॅक लावल्याने त्वचा स्वच्छ होते. पिंपल्स टाळण्यासाठी रोज तुळशीच्या रसासह मध घेणे फायदेशीर आहे. निरोगी त्वचेसाठी आहारात काही बदल आवश्यक आहेत. पुदिन्याची पानं आणि सितोपलादी चूर्ण यांचा समावेश केल्यास पचन सुधारते आणि त्वचा निखळते. द्राक्षाचा रस पिल्याने त्वचेचा निस्तेजपणा कमी होतो. तसेच संत्रेचा रस, पपईचा गर किंवा सीताफळाचा गर चेहऱ्यावर लावल्यास त्वचा उजळते आणि मऊ होते. या घरगुती उपायांचा सातत्याने वापर केल्यास चेहरा नैसर्गिकरित्या सुंदर आणि तजेलदार दिसू शकतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.